नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या बागेत पिनहोल या रोगामुळे झाड गेलेले दिसत आहे. त्यासाठी आपण बरीचशी औषध वापरली, पण कोणत्याही औषधा रिझल्ट पाहायला मिळाला नाही. आता एक आपल्याला औषध भेटलेलं आहे, त्या औषधाने बऱ्यापैकी हा डाळिंबी लागलेला पिनहोल किंवा इतर कोणत्याही कुजवा असेल का कोणत्याही आजाराने किंवा रोगाने झाड जात असेल तर ते बऱ्यापैकी थांबते. आपण ह्या झाडाला सोडलं होतं गेल्या आठवड्यात, एक बाजू पूर्ण गेली आहे, दुसरी जसे तसे जागच्या जागी थांबलेली आहे. आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळाला. तसेच तेथील काही दोन तीन झाडं गेलीत व त्याच्या आसपासही एक झाड गेलं म्हणजे त्या आसपास झाडं जाण्याची जास्त शक्यता असते. पण बघूया आता एक नवीन एक झाड चाललं आहे. ज्यावेळेस नवीन झाडाला रोग लागतो त्यावेळेस असे पाणी पिवळे पडलेले असतात आपल्याला. त्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये डेंटासो हे औषध भेटत आहे. ते औषध आपण पाण्यामध्ये मिक्स करून आळवणी करायला झाडाला, झाड जाणे पूर्णपणे थांबेल. ही सहा ग्रॅमची पुडे भेटते आपल्याला. फवारण्यासाठी याचे प्रमाण आहे सहा ग्रॅमसाठी पन्नास लिटर पाणी. जर आपली फ्लॉवरिंगमध्ये किंवा सेटिंगमध्ये बाग नसेल तर आपण फवारे किंवा बुडं धुवून घेऊ शकता. व झाडामध्ये खूपच कमी प्रमाण असेल जाण्याचं, एखाद दुसरं झाड जात असेल तर अशा प्रकारे आपण दहा पाच लिटर पाणी आणून त्यामध्ये तीन ग्रॅम दोन ग्रॅम जेवढं प्रमाण आहे किंवा जेवढी आवश्यकता आहे तेवढं टाकून त्या झाडाला आळवणी करू शकता. हा उपाय केल्यानंतर शंभर टक्के झाड जे आपले चालले आहे ते जागच्या जागेला थांबते. धन्यवाद.